राज ठाकरे यांच्याबरोबरचे आपले संबंध हे न सांगण्याच्या पलीकडचे आहेत असं नारायण राणेंना अचानक कसं काय आठवलं काय माहिती. म्हणजे त्यांना स्वतः आपण जे बोलत होतो ते बोलताना सुद्धा त्यांना ही जर गोष्ट आठवली असती तर बरं झालं असतं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर त्यांची ताकद शून्यच राहणार आहे, म्हणजे राज ठाकरेंचं बळ हे शून्य आहे असं नारायण राणे म्हणाले होते ना. ते म्हणाले होते की यांच्यात काय आहे, यांच्यामध्ये काय बळ वाढणार आहे, शून्यामध्ये वीस मिळवले तर काय बळ वाढणार आहे. म्हणजे नारायण राणे ज्यावेळी राज ठाकरेला शून्य म्हणत होते त्यावेळेस त्यांना हे संबंध आठवलेच नाही की माझे आणि राज ठाकरेचे संबंध न सांगण्याच्या पलीकडचे आहेत असं जे पत्रकाराला त्यांनी सांगितलं ते त्यांना आठवलं नाही त्यावेळी. ज्यावेळी आपला लेख फार म्हणजे भाटगिरीमध्ये आणि त्या चापलुसीगिरीमध्ये सगळ्यात जरा मी लाडका आहे जवळचा आहे त्या देवेंद्र फडणवीसांच्या, हे दाखवण्याच्या नादामध्ये काय बरळतोय ते सुद्धा कळत नाही. तो बोलत असताना या नारायण राणेंना नाही आठवलं. राज ठाकरे कुंभमेळ्यावर म्हणाले होते किंवा ते पाणी, गंगा नदीचं पाणी, गंगा नदीच्या शुद्धीकरणावर एवढा प्रचंड खर्च झाला पण गंगा शुद्ध झाली नाही. ते घाण पाणी जर आंघोळ केली त्याने तर आचमन सोडा, पण जर आंघोळ केली तर खाज येईल. तर हे नितेश राणे काय बोलले हो, ते म्हणाले की संध्याकाळी सातच्या नंतर जे पाणी रंगीत पाणी पितात त्याने तुम्हाला खाज नाही सुटत का? म्हणजे राज ठाकरे संध्याकाळी जे ड्रिंक घेतात त्यांनी राज ठाकरेंना खाज सुटत नाही, इतकी व्यक्तिगतरित्या खालच्या पातळीवर जाऊन व्यक्तिगत जीवनामध्ये टीका करत होते नितेश राणे. त्यावेळेस या नारायण राणेंना नाही आठवलं की माझे आणि राजचे संबंध न सांगण्याच्या पलीकडचे आहेत असं नाही वाटलं त्यांना. आणि ते असंही नाही म्हणाले, अरे नितेश असं काय मूर्खासारखं बोलतो, माझे आणि राज ठाकरेचे संबंध न सांगण्याच्या पलीकडचे आहेत आणि तू असं बोलणं चुकीचं आहे. म्हणजे हे नितेश राणे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात बोलताना एकाचे वीस, आम्हाला एकाचं शून्य, आम्हाला आता घाम फुटला, आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम फुटला, म्हणजे राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची हेटाळणी करत होते नारायण राणेचे हे चिरंजीव. त्यावेळी बापाला असं वाटत नाही की आपलं पोरग चूक करत आहे, त्यावेळी त्यांना आठवत बी नाही किंवा माझा पोरगा राज ठाकरेंची उद्धव ठाकरेंची हेटाळणी करतोय. वयानं काही मोठे असतील ना या नितेश राणेंपेक्षा का नाही? मग अचानकपणे आता कसं आठवलं? म्हणजे प्रकाश महाजन यांनी या नितेश राणेची वैचारिक उंची ही उठले तर लवंगा एवढी आणि बसले तर इलायची एवढी, काय झोंबायची गरज होती? तुम्ही दुसऱ्यांचे कपडे फाडता त्यावेळेस तुमच्या अंगावर शेण फेकलं जाईल, साहजिक आहे. तुम्ही दुसऱ्याचे कपडे फाडू नका, तुमच्या अंगावर शेण येणार नाही. म्हणजे याचा अर्थ क्रियेला आलेली प्रतिक्रिया एवढी झोंबण्याची गरज नाही. तुम्ही कौटुंबिक म्हणजे तुम्ही कौटुंबिक प्रहार करता, तुम्ही व्यक्तिगत जीवनावर टीका टिप्पणी करता, त्यावेळेस तुमच्यावर जर कोणी बोललं तर तुम्हाला राग यायला नव्हता पाहिजे हो. मी बघूनच घेतो, मी पायच तोडतो, मी उलट्याच करायला लावतो, म्हणजे शिव्या देणं, धमकी देणं याला राजकारण म्हणता. काय म्हणाले प्रकाश महाजन? मग प्रकाश महाजन ते जे बोलले ते काय चुकीचं बोलले हो? म्हणजे बालपणापासून, लहानपणापासून स्वयंसेवक संघामध्ये काम केलेला तो व्यक्ती आहे आणि त्याला तुम्ही जर असं म्हणणार की हिंदुत्व शिकवणार किंवा त्याला राजकारणाबद्दल धडे देणार, ते म्हणाले अरे काँग्रेसमध्ये सोनिया गांधी बरोबर गेला, तिथं काय तुम्ही त्यांचं काम केलं, कामच केलं, तुम्ही शिवसे म्हणजे शिवसेनेमधनं बाहेर पडलात, तुम्ही ज्या पद्धतीने आता भाजपमध्ये आहे, मग तुम्ही कोणाचे? म्हणजे नवीन त्यांना म्हणायचं होतं नवीन मुलगा झाला की जरा मोठ्याने बांग देतो, तसा तो प्रकार आहे. कारण संघाची विचारधारा, भाजपची विचारधारा, ते हिंदुत्व प्रकाश महाजनांना शिकवण्याची गरज नाही ना. आणि ते म्हणले चुकीच्या बिळातच हात घातला. आणि खरोखर नारायण राणेंनी राज ठाकरेंवर टीका करणं म्हणजे चुकीच्याच बिळात हात घातला. कारण हे टीका करत असताना म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, हे सगळे भाजपचे ज्येष्ठ नेते असतील, केंद्र पातळीवरचे, राज्य पातळीवर दहा वेळा विचार करतात हो राज ठाकरेंवर बोलताना. आणि हे उठून वर तोंड करून बोलायला लागल्यानंतर आता पडूच शकतं ना तोंडावर एखाद्या वेळेस, एखाद्या वेळेस कशाला, खूप वेळा पडत आहे, पण आता ते पडलंच नाही म्हणताय. अहो तुम्ही तुमचा बाप सागरवर बसलायत म्हणाले नितेश राणे, कोणाला काही वाटलं नाही, म्हणले जाऊ द्या बाबा, ते व्यक्तिगत बोलले त्यांचं. पण ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांचा बाप इथं बसलाय म्हणले, देवेंद्र फडणवीसांना बाप ठरवलं, त्यावेळेस त्याला तुम्ही म्हणजे जवळचे कट्टर आहेत त्यांचे दाखवण्यासाठी जे काही तुम्ही बोललात, ठरवण्याचा प्रयत्न केला की हे देवेंद्र फडणवीस सगळ्यांचे बाप आहेत, त्या बापानेच सांगितलं की मी कोणाचा बाप नाही बाबा. म्हणजे हे नाही काय ते स्वतःच्याच हाताने, म्हणजे तुम्ही त्यांना बाप ठरवता आणि तो म्हणतो मी बाप नाही, म्हणजे याचा अर्थ तुम्ही तुमच्या हातानं तुमच्या अंगावर शेण फेकल्यासारखा प्रकार आहे ना, तोंडावर नाही म्हणत, पण शेवटी तुम्ही तुमच्या हाताने तुमची हेटाळणी करून घेण्याचा प्रकार आहे ना हा. हा मग हे जे प्रकार नितेश राणे करतायत ते बापाला बाप म्हणून बापानं चांगले बोल शिकवावेत. जसे निलेश राणे म्हणाले होते की जरा आपण बोलताना विचार करायला पाहिजे, ते म्हणले तुम्ही टॅक्स फ्री आहेत.
अरे भाऊ मोठा सांगतोय ना की त्यावेळेस जरी तुम्ही सांगता म्हणजे तुम्ही नेमके का कोणत्या विचाराचे आहेत आणि एकटे पडत चालले आहेत. भाजपमध्ये तुमच्या असल्या बेताल बडबडीला संघाची विचारधारा नाही म्हणू शकत संघ, भाजप नाही म्हणू शकत की नितेश राणे नारायण राणे जे बोलतायत ते आमचं मत आहे असं नाही म्हणू शकत. मग देवेंद्र फडणवीस बी उद्या यदा कदाचित आज जसे म्हणाले ना की तुम्ही अर्थ काय होता माहित नाही, परसेप्शन तुम्ही वेगळं जात आहे बाप म्हणून, हे जे देवेंद्र फडणवीसांनी सुनावलं ना ते उद्या हे सुद्धा म्हणू शकतात, बस झालं, हे आमच्या विचारधारेत बसत नाही, आता तुम्ही निघा, असं सुद्धा म्हणायची वेळ येऊ शकते का? म्हणजे बाप जैसा बेटा कुंभार वैसा लोटा अशी तर मन नाही, गत नाहीये ना यांची. कारण जिथं जातील तिथं फार म्हणजे घाणच करायची असं या राणे कुटुंबाचं तर नाही ना. जिथे जातात तिथं त्यांची वाटच लागते. काँग्रेसमध्ये गेले वाट लागली, शिवसेनेत ना आले, काय केलं काय केलं काय यांनी की फक्त जिथे जाणे तिथे चापलुसी आणि मी फार जवळचा एक कट्टर आहे दाखवण्याच्या नादामध्ये म्हणजे माझा बाप आहे म्हणण्यापर्यंत मजल गेली. म्हणजे याचा अर्थ काय, याला शुद्ध भाटगिरी, याला चमचेगिरी का याला काय म्हणावं, हे तुम्ही कमेंट करून जरूर सांगा. का बाप जैसा बेटा कुंभार जैसा लोटा काय म्हणतो ते तसं. आणि ही जे काही आता सध्या दंड थोपटणं चालू आहे आणि आव्हान देण्याचं चालू आहे की नारायण राणे आणि हे नितेश राणे भाजपमध्ये सुद्धा एकटे पडत चालले आहेत का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.